Friends, आई आत्ताच आलेले आहेत बाहेरून. तर आज आम्ही बनवणार आहोत बालुशाही, कारण की मला खूप जणांचे कमेंट आले होते की ताई आईने बालुशाही कशी बनवली याची रेसिपी आमच्यासोबत शेअर करा. तर म्हटलं चला आज कसं आहे, सर्वांची खाण्याची इच्छा पण होती का, कारण की मागं आईने केली होती तर ती खूप छान झाली होती. तर आईला म्हटलं की आई एक वेळ आणखीन बालुशाही बनव तुमच्या हातची. तर आज आई बनवत आहेत बालुशाही. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी ती रेसिपी शेअर करून देते. तर आईने काय काय घेणार आहे आई ते पण पूर्ण डिटेलमध्ये सांगणार तुम्हाला. जण बघा इथे बसून पिक्चर पाहत आहेत. काय झालं तिला? हो का, बरं ठीक आहे, पहा तुम्ही पिक्चर, चालली मी तिकडे. ते बालुशाहीसाठी मैदा किती वाटी घेतला?
मैदा
हा
घेऊन राहिली ना, अर्धा किलो आहे पूर्ण.
अर्धा किलो.
हं, तो डबा आहे कुठं आहे ते गाळून घ्यावं लागते ना.
ठीक. काय
हा
बरं गाळून घेतो, ताट देऊ का मग?
हो, त्यातच गाळून
बरं ठीक. हो हा ना, एक ताट घेऊन घ्या, कामच पडते. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आईने इथे, आणि इकडे तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर ते आता गरम होते. आणि इकडे तूप गरम झालेलं आहे आणि अर्धा गंज आईने इथे पाणी घेतलेलं आहे गरम होण्यासाठी ठेवलं, म्हणजे हां अच्छा, जेवढं लागलं तेवढं टाकायचं आहे.
जेवढं लागलं तेवढं टाकता येते.
तर म्हणजे हे पाणी नाही घे, थंड पाणी नाही घेऊ शकत का?
घट्ट गोळा भिजवून ठेवावा लागतो गरम पाण्यात. हा, गरम पाहिजे.
गरमच पाहिजे, गरमच पाहिजे.
गरम म्हणजे जास्त गरमही नाही, कोमट.
हां कोमट असं फक्त. अच्छा, आणि किती वेळपर्यंत ठेवावं लागेल भिजून? तो अर्धा तास भिजून ठेव.
अर्धा घंटा अर्धा तास भिजून ठेवावा लागतो.
बरं ठीक आहे. काय पाहिजे त्याच्यामध्ये?
थोडंसं मीठ टाकतो ना आता मीठ.
मीठ. ठीक आहे, हे मीठ. आणखीन सोडा पाहिजे का?
हो,
ठीक आहे, सोडा एक चम्मच मीठ घेतला आईने अर्धा किलोच्या मैद्यामध्ये. त्याच्यानंतर एक चम्मच की अर्धा चम्मच,
अर्धा चम्मच.
अर्धा चम्मच थोडंसं जास्त सोडा तो गेलेला आहे मैद्यामध्ये. आणि आता तूप टाकायचं आहे ना, सांडशी तिकडेच्या भांड्यामध्ये ते घासून ठेवलं. आणि आता तूप पण मस्तपैकी गरम आहे, तर आई आता मैद्यामध्ये तूप टाकणार आहे. त्याच्यानंतर मग पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर मग पाण्याने आई भिजून घेते. चम्मचनं कालून घ्या, तूप गरम आहे ते. बंद करू का गॅस पाण्याचा? हा हा थोडंसं कोमट झालेलंच आहे.
झालं का?
ठीक आहे,
हे सगळं असं मिक्स करावं लागतं.
म्हणजे ते गोडे नाही झाले पाहिजे.
हम्म.
ठीक आहे. आणि इकडे दूध पण ठेवलेलं आहे आईने गरम होण्यासाठी. साखरेचा पाक नंतर करावा लागेल ना?
नंतर काढायचं वेळेस हे मुरेपर्यंत पाक होते तयार.
ठीक आहे, बरं. पूर्ण मिक्स करायचं आहे याला, ह्याच्यामध्ये गोडे नाही झाले पाहिजे, नाही तर मग बारीक बारीक गोडे होतात.
हम्म.
भिजू का मी?
झालं.
बरं ठीक आहे, मी भिजून घेते मग.
थोडं थोडं टाकत जा पाणी.
ठीक आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकूनच हा गोळा आपल्याला तयार करायचा, एकदम पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर मग ते पातळ होऊ शकतो. फ्रेंड्स, आता मैद्याचा गोळा तयार झालेला आहे आणि याला आता अर्ध्या तासापर्यंत असंच ठेवायचं आहे, कारण की तो छानपैकी मग मुरेल. करत आहेत पाक तयार. तर तीन किती तीन वाटी, हां तर तीन वाटी, दोन वाटी,
तीन वाट्या मैदा होता, दोन दोन वाट्या हं, दोन वाट्या साखर घेतली, एक
तीन वाटी मैदा होता तर दोन वाटी साखर घेतली.
हं, एक गिलास पाणी
अच्छा, एक ग्लास पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि इकडे मैदा आपला छानपैकी मुरलेला आहे.
मुरलेला आहे, तर त्याच्या बालुशाही बनवतो.
ठीक आहे, आता याची आई आता मस्तपैकी बालुशाही बनवते. हो नाही नाही जाऊ नाही जाऊ नका, केलं ना, लक्षच नाही राहिलं त्याच्यावर.
केलं केलं ना केलं ना बघ.
आताच तिकडनं आली ना मी. हो बरं झालं गेलं नाही. सांगा मी करणार होती बंद आणि एकदम तिकडे आली शूट घ्यायला, <laughs> गेला असतं दूध बाहेर.
चाललं होतं ते.
हो ना, सांगा दोघे ते लक्षच नाही त्याच्यावर इथं असल्यावर पण. आणि बाहेर इतकी हवा सुरू आहे भरपूर.
हे चालू केलं काय?
हा हे चालू केलं मी, हा गॅस चालू केला. तिकडे चहा ठेवलेला आहे आमच्यासाठी, कारण की आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच. हे हे कडे कुठे ठेवू, मागं ठेवू का?
हे हे गंज उचलून घ्यावं लागेल.
बरं ठीक आहे, गंज उचलून घेते मी. आणि इकडे कढईमध्ये आईने तेल टाकून दिलं. मग तेल गरम झाल्यानंतर मग आम्ही बालुशाही बनवू.
ते डुबली पाहिजे ना बालुशाही त्याच्यात.
हो
त्या तेलाले जास्त असं कचोरीसारखं करावं लागते, गरम होऊ द्यायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं, मग त्याच्यात ते बालुशाही टाकायच्या, म्हणजे त्या हळूहळू हळूहळू वर येते.
हो का, म्हणजे हां अच्छा ठीक आहे ठीक आहे.
जशी कचोरी कशी वर येते हळूहळू, तस तशा त्या शिजून वर येते, नाही तर मग अंदर कच्च्या राहते.
हां हां ना वर येते. हां बरं बरं
म्हणून त्या कशा मीडियम साईजच्याच तेलात टाका लागते.
बरं ठीक आहे
असं छिद्र पडायचं इथून.
ठीक आहे. तर आईने असे गोळे तयार करून घेतले आणि ते गोल गोल करून मग अशा प्रकारे बालुशाही तयार करायची आहे.
त्या मग फुगल्या की मोठ्या होतात ना.
अच्छा, आईने छोटे छोटे गोळे घेतले कारण की ते मग त्या तेलामध्ये गेल्यानंतर मोठ्या होतात.
असं करायचं आणि मग असं असं एकूणच या साईडनं मग असं छिद्र करायचं त्याला.
हां, मेंदू वड्यासारखा.
हां,
अच्छा, मेदू वडा, मेदू वड्यासारखं करायचं आणि ते मग तेल गरम झाल्यानंतर त्याला तेलामध्ये फ्राय करायचं.
करून ठेवून द्यायच्या पहिले.
बरं ठीक आहे, चला मग मी पण करू लागते तुम्हाला.
तर आता अशा प्रकारे आम्ही बालुशाहीचे जे गोळे आहेत हे तयार करून घेतले आणि तेल गरम झाल्यानंतर मग आता याला तळून घेणार. इकडे आमची तनिष्का आहे ना एकटीच खेळत आहे पाळण्यामध्ये, कोणीच नाही तिच्याजवळ. तिचे पप्पा वर गेले रूममध्ये आणि झोपलेली होती ती, म्हणून आम्ही आता दोघीजण किचनमध्ये गेलो, बघितलं तर ती उठली पण. बघा हो बेटा, चला आता रडली ती, आता काढते मी तिला पाळण्यामधून. चल ये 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 ये. मग झालं तनूला? ए तनू काय झालं बेटा? चलते का आजीजवळ? आजी बघ काय बनवते आज, आज खाऊ बनवते आजी तुझ्यासाठी खाऊ. चल चल चल. तर इकडे आई येत आहे ना, तेल गरम झाल्यानंतर ज्या बालुशाही आहेत ना हे तळणार आहेत आणि दुसरीकडे आईने ना पाक पण तयार करत आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर आई येत ना आता तेलामधून सर्व ज्या बालुशाही आहेत ना आहेत ना तळून घेत आहेत. आणि मी आहे ना हॉलमध्ये होती, कारण की ना तनिष्का खूप रडत होती, तर तनिष्काला मी आहे ना हॉलमध्ये घेऊन बसली. तर तिथपर्यंत आईने इकडे आहे ना ज्या बालुशाही आहेत ना ह्या तळणं सुरू केल्या आणि अचानकच आहे ना आमच्या इथली लाईट पण गेली होती. चला आता मस्तपैकी वर बालुशाही आलेली आहे आणि कलर तुम्ही बघू शकता, खूप छान असा ब्राऊन कलर आलेला आहे बालुशाहीला. आणि तिकडे बालुशाहीसाठी आहे ना पाक रेडी होत आहे. तर आईने ना पाकमध्ये थोडासा लाल कलर टाकलेला आहे, म्हणजे बालुशाही आणखीन छान दिसेल. हां, आणि खायला खूप टेस्टी लागेल.
इलायची पावडरही टाकली त्याच्यात.
विलायची पावडर टाकली, ठीक आहे. आणखीन
बस कलर टाकला थोडासा लालसर.
ठीक आहे, लाल कलर टाकला आणि थोडीशी त्याच्यामध्ये विलायची टाकली, तर त्याच्यामुळे पण चव चांगली लागेल बालुशाहीची. तर आता इथे बालुशाही रेडी होत आहेत. आई तुम्ही आता हिला घ्या, मी बघते ते काय आहे. तर
त्याच्यात टाका लागत नाही काढल्यावर.
गरम गरमच टाका लागते का की थंड टाका लागते?
हो. नाही, काढले की असे टाकून द्यायचे याच्यात, मुरते तोपर्यंत.
काढल्यावरच ना एकदम गरम. बरं ठीक आहे, टाकते मी ते. बरं ठीक आहे, टाकते मी. आणि अचानक आमच्या इथली लाईट गेली, कारण की बाहेर चालू आहे पाऊस. बाहेर आहे ना पाऊस सुरू आहे आणि सर्व घरामध्ये आमचे कपडेच कपडे आहे, कारण की पाऊस सुरू झाला होता त्याच्यामुळे घरात आणावे लागले. बघू शकता अंगणा अंगणामध्ये चांगलाच पाऊस येऊन गेला. बाहेर हवा पण खूप छान आहे. आता तनिष्का उठली होती, तर आता तनिष्काला तिच्या आजीच्या जवळ देते मी आणि बाकीच्या ज्या बालुशाही आहेत ना त्या बालुशाही मी तळून घेते. हां आई घ्यायला. म्हटलं तो पाक तुम्ही तयार केला तो एक तारी आहे की दोन तारी आहे?
दोन तारीख
दोन तारी आहे ना, म्हणजे जास्त पातळ नसला पाहिजे, त्याला दोन तार आले पाहिजे असं चेक करायचं.
असं असं तुटला पाहिजे तो.
हा ना, म्हणजे याच्यावरून लक्षात येते की बा दोन तारी पाक आहे आणि छानपैकी झालेला आहे.
हं. हं. त्यात मोरलाही पाहिजे ना त्या झाल्या का.
हो बालुशाही, अच्छा अच्छा ठीक आहे.
खूप वेळपर्यंत करावं लागते ना याला.
हम्म, कमी पॉवरवर शिजवा लागते त्याला, नाही मग ते आतून कच्च्याच राहते.
अच्छा, आणि म्हणजे जे वरची पापडी आहे ते लवकर जळून येणार.
ते जळून येते आणि मग अंदर कच्चीच राहते, म्हणून कमी याच्यात करावं लागते,
अच्छा अच्छा, ठीक आहे
धीम्या पॉवरवर.
ठीक आहे.
आता वाढवला मी थोडंसं, धीमा पॉवर.
हां, आणि इकडे बघा आमची तनिष्का रडत आहे कारण की तिला गरमी होत आहे. आई घ्या ना हिला, मी करते ते. जा आजीजवळ. तर चला आता ह्या सर्व जे बालुशाही आहेत ना हे मी आता पाकामध्ये टाकून देते एक एक करून, कारण की गरम गरमच टाकावं लागते असं आईने सांगितलं. आणि खूप सोपी रेसिपी आहे ही, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही घरी करू शकता. कारण की कसं आहे, घरी जर आपण ह्या ज्या बालुशाही केली ना तर अर्ध्या किलोमध्ये भरपूर होतात आणि पोटभर पण खाल्ल्या जाते. तर आम्ही तर आता आहे ना असा विचार केला की बा बाहेरची डिश कोणती आणल्यापेक्षा मस्त आपल्या घरी बनवायची आणि पोटभर खायची. तर आता तुम्ही पण ह्या अशा प्रकारच्या बालुशाही बनवू शकता आणि घरी पोटभर खाऊ शकता आणि आपल्या सर्व परिवाराला पण खाऊ घालू शकता. चला आता एक एक करून सर्व बालुशाही आहे ना मी याच्यामध्ये पाकामध्ये टाकून देते. फक्त तर आता सर्व बालुशाही आहे ना मी पाकामध्ये टाकून दिल्या आणि आता पाक याच्यावरून सोडून देते. वाव, का कलर आलेला आहे, सुगंध पण खूप छान आहे त्या बालुशाहीचा. लाईट गेली त्याच्यामुळे ना खूप गरमी होते आमच्या किचनमध्ये, कारण की बाहेर हवा पण सुरू आहे. फ्रेंड्स बस जस्ट लाईन आलेली आहे आणि आता बाकीच्या बालुशाही आहेत ना ह्या तेलामध्ये टाकायच्या राहिल्या, एवढ्या राहिलेल्या आहे. बाकीच्या बालुशाही मी आहे ना पाकामध्ये टाकून दिल्या. तर आता ह्या सर्व बालुशाही ना तेलामध्ये टाकते एक एक करून. आणि गॅस कमी केलेला आहे कारण की जास्त जर तेल गरम असलं ना तर ती बालुशाही जळू शकते, म्हणजे वरची जी पापडी येण्याची हे जळू शकते, म्हणून मग कमी गॅसवर याला आपल्याला तळायचं आहे. एक एक करून सर्व बालुशाही टाकून देते.
कमीच पॉवर टाकू.
हा कमीच पॉवर केलेला आहे ना.
हां बस, मग ते आपोआपच वर येते आणि त्या त्याच्यात मुरू दे.
हम्म बरं, पाकामध्ये ना हे ठीक आहे.
हां, ते खालच्या वर करत आहे, त्याच्यात पाक घुसते चांगला.
हो हो बरं, आता हे अशा खालच्यावर करायचं आहे कारण की याच्यामध्ये मग पाक छानपैकी मुरणार. चला, हे बालुशाही आहे ना हे आता एक एक करून मस्तपैकी वर येणार आहे. तिथपर्यंत मी गॅस आहे ना कमीच ठेवलेला आहे.
एवढ्या जोरे ना अशा गोष्टी करते बाई.
आजीच्या आणि नातीच्या गप्पा सुरू आहेत.
बाई हो, अशा गोष्टी करते, मोठ्या मोठ्या मोठे मोठे गोष्टी. बापारे बापारे, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी पाहिजे बाईला गोष्टी. हो, अशा अशा गोष्टी, अशा गोष्टी. बापा, एवढ्या जोऱ्यानं एवढ्या जोऱ्यानं गोष्टी पाहिजे. एवढ्या जोऱ्यानं गोष्टी पाहिजे पाहिजे.
हम्म
उच्ची गोष्टी करते बाई.
आजीच्या नातीच्या गोष्टी.
तनिष्का तनिष्का गोष्टी करते माझी. कर गोष्टी पाहिजे माझ्या बाईला, जोर जोऱ्यानं गोष्टी करते.
<laughs> आता शांत बसली आता.
कानो
आता काय झालं?
काय झालं आता?
शून झाली शून.
अरे शिवून देऊन झाली गोष्टी कर ना आता.
<laughs>
हा कानो गोष्टी करा
मी मी आले म्हणून चुप बसली का?
कानो.
चला मी चालली, बाय बाय तनू, बाय.
आजी गोष्टी कर, गोष्टी गोष्टी कर, छान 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 गोष्टी कर.
ते आजोबा पण आले.
म्हणजे गोष्टी करायला लागते बाईसोबत. हो, माझ्या बाईसोबत गोष्टी करायला लागते, माझ्या तनू सोबत जोर जोऱ्यानं गोष्टी करायला लागते.
हम्म हम्म करा गोष्टी, चाललो आम्ही. चालू आहेत आजी आणि नातीच्या गप्पा. इकडे बालुशाही काय होत आहे माझी काय माहिती. बालुशाही मी गॅसवर ठेवून दिली आणि तिकडे त्यांच्या दोघीच्या गोष्टी ऐकायला गेली होती. तर आता बालुशाही छानपैकी आहे ना अशी वर आलेली आहे, ब्राऊन कलर येत आहे तिला हळूहळू. तर आता मी आहे ना त्या पलटून घेते. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर पण आलेला आहे आता बालुशाहीला. आता एक एक करून सर्व पलटून देते मी. आणि गॅस मी आहे ना हा कमीच केलेला आहे. आमच्या घरामध्ये ज्या व्यक्तीला सर्वात जास्त बालुशाही आवडते तो व्यक्ती इथे उभा आहे आणि बालुशाहीला बघत आहे. नाही
एकदम मार्केट सारखी दिसत आहे ना.
है ना?
हा
आणि आज आम्ही ते वेगळं केलं कारण की त्याच्यामध्ये कलर टाकला आईने.
हा,
हा, पाकामध्ये कलर टाकला लाल कलरचा, त्याच्यामुळे ते आणखीन छान दिसत आहे.
जसं मार्केटमध्ये जसं दिसते की नाही ते बालुशाही तशी दिसत आहे एकदम, काहीच वेगळं नाही.
हा हा हा
असं वाटतं की मार्केटमधून आणली त्या क्वालिटीमध्ये टाकली.
आता मी पण शिकली, मी पण बनवू शकते.
हो का?
हा, सोपी आहे, जास्त
हा, चांगला चांगला पदार्थ शिकून घ्या.
नाही शिकली नाही पा. कचोऱ्या शिकली मी, समोसे शिकले आईपासून, त्यानंतर आता बालुशाही पण शिकली.
हा, काय सुगंध येत आहे.
हा, पदार्थ सर्व शिकली मी, कारण की आता चार वर्ष झाले माझ्या लग्नाला, मी या घरात आहे. तर आई आईपासून मी सगळं शिकली. पण कसं आहे, मोठ्यांनी केलं ते खूप चांगलं असते.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> म्हणून मग आता कसं आहे, आईच्यानी जास्त होत नाही, म्हणून मग मी आईला म्हणते फक्त मला सांगा काय काय करायचं आहे, मी करून घेते. तर बस आता आईने मला सांगितलं असं असं कर म्हणे, मी तसं तसं आता केलेलं आहे. तर आई आता तनिष्काला वागवत आहे. नाही आता महालक्ष्मीच्या वेळेस पण भरपूर कामं राहणार आहेत, तर आईला विचारू विचारूच मी करणार, कारण की कसं आहे मोठ्या व्यक्तीनं सांगितलेलं ते खूप चांगलं असतं, आहे की नाही?
हा, ते तर आहे. घरात मोठी व्यक्ती असली की एक ते चांगलं राहते, वातावरण चांगलं राहते आणि एक समजदार व्यक्ती असली तर ते घर कसं जुळून ठेवते.
हां हा, फायदा असते, तो एक फायदा असतो मोठा व्यक्ती घरामध्ये असला की. हा बरोबर आहे. आणि कसं आहे, लहान म्हणजे आता कसं मी लहान आहे तर मला काही इतकं कळणार नाही आहे, तर मी आईला विचारू शकते.
हम्म.
चहा कमी केला मी तो, तर आईला मी विचारू शकते की आई हे काय कसं काय करायचं आहे.
हा, चुकलं तर आपल्याला आता माहीत पडते ना.
हा बरोबर आहे. तर आईपासून मी आता कणकीच्या चकल्या कशा बनवायच्या आहेत ते पण शिकलेली आहे, मैद्याचं पण शिकली. त्यानंतर ते कोणती, हा मुंगाची डाळ, मुंगाच्या डाळीच्या,
आणि आमचे सबस्क्रायबर पण आता शिकतच आहेत, तुम्ही पण शिकत आहात आता.
हा हा तर आज बालुशाहीची पूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा, कारण की खूप जणांनी मला त्यांची रेसिपी मागितली होती बालुशाहीची, खूप कमेंट होते येत होत्या.
आणि खूप कॉमेंट येत होत्या, तुम्ही खूप कॉमेंट केल्या, त्यामुळेच आज हे स्पेशल बनवायला लावलं आईने.
आज आम्ही हा म्हणजे आम्ही आम्ही आणि यांना खायच्या होत्या बरं, तर म्हटलं चला हा हा तर यांना पण खायच्या होत्या.
हा, हे एक वेगळं कारण आहे. तुम्ही तुम्ही कॉमेंट केले ते तर आहेच, एक मला पण खायची होती.
हा हा पण हा तर म्हटलं चला आईला आज वेळ होता तर आई आईला म्हटलं की आई चला आज आपण बालुशाही बनवून घेऊ, तुम्ही कशी बनवता हे पण आपल्या सबस्क्रायबरांना आपण सांगून देऊ की बा आम्ही अशा अशा प्रकारे बनवत असतो.
हा.
तर आज आईने मस्तपैकी बालुशाही बनवलेली आहे. आता मी बालुशाही पाकामध्ये टाकली. आता थोडा वेळ ती म्हणजे अर्धा तासपर्यंत ती पाकामध्येच ठेवावं लागते, जिथपर्यंत पाक बालुशाहीच्या आतमध्ये जात नाही तिथपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग मी आहे ना त्या बालुशाही वर काढून घेणार, त्यानंतर मग कढईमधल्या बालुशाही आहेत ना त्या पाकामध्ये टाकून देणार.
राहिली शू करून राहिली, लाईट लागला का? गोष्टी करून राहिली तनू. कोणासोबत गोष्टी करून राहिली तू? शू करून राहिली अजी, शू करून राहिली बाई, आणि गोष्टी करून राहिली. हो गोष्टी पाहिजे बाईले, आणि सुई करून राहिली. हो बोम्माच बाई झाली तू, तू बोम्माच बाई झाली आता. हो अरे अरे बाबा, एवढ्या जोरानं बोलता येते तनूला. हो अशी जोरानं बोलता येते. हो मोठा कडक आवाज आहे तनूचा, तनूच्या माझ्या. हो हो याच्या गोष्टी करायला लागते तनू सोबत. हो कशी गोष्टी करते. हो आव आव हो
किती गोष्ट करून राहिली ती, चबल
हम्म.
हो अशी गोष्टी पाहिजे पहिले.
चबल चबल चबल.
हो
सकाळपासून आजी दिसलीच नव्हती
कुठं गेलती मी? मी कुठं गेलती? दूर गेलती मी. हो तनुला तनूला दिसलीच नाही, तनूला दिसलीच नाही मी.
आणि आजीने तनूला नेलंच नाही.
कुठं गेलती? कुठे गेलती मी?
नाही
हो कुठं गेलती मग मी? मी बाईला नेलं नव्हतं. नाही, माझ्या बाईला नेलं नाही. हो बाईला नेलंच नाही. हो एवढ्या जोरानं करावं लागते का गोष्टी?
हम्म.
एवढ्या जोरानं?
मस्त मस्त करून आली.
हा.
आवाज.
चला तर मग फ्रेंड्स, आता बालुशाही बनवून रेडी आहे आणि बालुशाहीचा जो कलर आहे ना हा चेंज झाला, कारण की म्हणजे लाल कलरचे यावेळेस आम्ही बालुशाही बनवली, तर खूप छान दिसत आहेत. तुम्हाला आजची रेसिपी बालुशाहीची कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.